ढाणकीमधून आज दुःखद घटना समोर येत आहे. आजची घटना मन हेलावून टाकणारी आहे. सावळेश्वर येथील पैनगंगा नदीत धुणे धुण्यासाठी गेलेल्या दोन निष्पाप मुलींचा आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कावेरी गौतम मुनेश्वर आणि अवंतिका राहुल पाटील वय अनुक्रमाने पंधरा ते चौदा वर्ष या दोन मैत्रिणी नदीत धुणे धुण्यासाठी गेल्या होत्या. धुणे झाल्यानंतर आंघोळीसाठी त्या नदीत उतरल्या, पण पाण्याचा अंदाज न आल्याने त्या बुडू लागल्या. त्यांचा आरडाओरडा ऐकून जवळच असलेले चेतन देवानंद काळबांडे वय सोळा वर्ष आणि शुभम सिद्धार्थ काळबांडे वय बावीस वर्ष हे दोघे धावून आले. मात्र घाबरलेल्या मुलींनी चेतनला घट्ट पकडल्याने तोही पाण्यात बुडू लागला. शुभमला मात्र वाचवता आले नाही. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी नदीकडे धाव घेतली, परंतु त्या तिघांना वाचवण्यात यश आले नाही. त्यांना तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र ढाणकी येथे आणले असता डॉक्टरांनी कावेरी, अवंतिका आणि चेतन यांना मृत घोषित केले आहे. चेतनच्या दुर्दैवी मृत्यूने सावळेश्वर गावावर शोककळा पसरली आहे. चेतनच्या वडिलांचा काही दिवसापूर्वी साप चावल्याने मृत्यू झाला होता. आज चेतनच्या मृत्यूने त्याची आई कविता पूर्णतः एकाकी पडली आहे. गावकऱ्यांनी शासनाकडे तिच्या मदतीसाठी मागणी केली आहे. चेतनच्या बलिदानाने गावकऱ्यांच्या मनात दुःखाचा डोंगर उभा राहिला आहे. चेतनने आपल्या प्राणाची आहुती देऊन धाडसाने उदाहरण दाखवले आहे. त्यांच्या कुटुंबाला योग्य ती मदत मिळावी अशी गावकऱ्यांची शासनाकडे मागणी आहे. नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.